आता दहीहंडीनंतर महाराष्ट्रातल्या गणेश भक्तांना, बालगोपालांना आता गणेश आगमनाची उत्सुकता लागून राहिलेली आहे. खरं तर आता आपण पंढरपुरातल्या सर्वात मोठ्या गणपती तयार होणाऱ्या कारखान्यामध्ये आहोत. पंढरपुरातला हा कारखाना साधारण महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये इथून गणपती पाठवले जातात. पंढरपुरी गणपती साधारण ह्या गणपतींना जवळजवळ 100-150 वर्षाचा इतिहास आहे. पंढरपुरी पद्धतीचे गणपती बघायला खास आपण या कारखान्यात आलेलो आहेत. आपल्यासोबत काम करणाऱ्या भगिनी आहेत. ताई, किती दिवसापासून काम चालू आहे?
6 महिन्यापासून काम चालू आहे. आता शेवटच्या 8-10 दिवस राहिले, हे शेवटचं काम चालू आहे.
तुम्ही घरातलं काम करून हे काम बघताय?
हो, घरातलं सगळं काम बघून मग गणपतीचे कलर काम करतो.
खरं तर आता 4 महिन्यांचे सण होऊन गेलेले आहेत, येणारा महिन्यांचा सण आहे, तरी तुम्ही या कामात व्यस्त आहात.
हो, ह्या कामात व्यस्त आहे का तर 10 दिवसावर गणपती आलेत. सगळं काम हे केल्याशिवाय, मंडळाचे गणपती दिल्याशिवाय आम्हाला बाकीची कामं करता येत नाही.
आपल्यासोबत बालगोपाल आहे, तो आपण त्याकडे जाणून घेऊयात. कितवीला आहे?
सातवी.
दररोज रंगवतो का?
हा, शाळेतनं आल्यावरती.
शाळेत जातो?
या.
काय काय रंगवता, काय काय येतं तुला?
मला सोनेरी येते, धोतर येते, उपरणं, गाद्या, लोड एवढे.
कारखान्याचे मालक आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात कशा पद्धतीने तयार असते, कुठं कुठं आपले गणपती जातात, काय वैशिष्ट्य आहे आपल्या इथल्या गणपतीचं?
वैशिष्ट्य काय, जी काय रेग्युलर आयटम आहेत, लालबाग, दगडूशेठ, हे टिटवाळा, धाम्या, हे जे आहेत ना, हे कायमस्वरूपी चालणार आहेत.
यावर्षी काय कच्चा माल तुमचा तुम्ही बाहेर पाठवता, या दरात काय?
थोडाफार दरात 40-50% वाढ आहे.
त्याचा काय आपल्या व्यवसायाला परिणाम काय?
आपल्या व्यवसायाला काय, जी काय 12 महिने व्यवसायच आपला आहे, त्यामुळे काय विषय येत नाही. ह्या वर्षी नाही पुढल्या वर्षी, त्याला काय विषय नसते. म्हणजे एकूण एकूण काय राहिलेले पुढल्या वर्षी असते, असं असते. व्यवसायाचा काय विषय नाही त्यात.
कुठल्या प्रकारचे गणपती आपल्याला, कुठले कुठले काय?
लालबाग, दगडूशेठ, धाम्या, टिटवाळा, पोटल्या ही पद्धती आपल्याकडे सगळे व्हरायटीचे गणपती आहेत. 6 इंचापासून की 7 फुटापतोर आहेत.
पूर्ण कुटुंब आपलं राबतं याच्यात?
हो, आमच्या घरातले सगळे जण का नाही, 7 जण आहेत. 7 जण आम्ही हीच व्यवसाय करतो. उठले सकाळी की हा उद्योग आमचा चालू झाला, संध्याकाळी झोपेपर्यंत हा उद्योग चालू झाला, घरगुती व्यवसाय.
बघितलं, अवघ्या 10 दिवसावरती गणपती येऊन टेपलेले आहेत. पंढरपुरातून जगजीत डांगे, NEWS 9 MARATHI.